नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, शिक्षकांनो, 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता हा मोठा निर्णय कोणता असणार आहे? वर्षातून दोनदा होणार परीक्षा, 5वीच्या आणि 8वीच्याच होणार की इतर वर्गांच्या पण होणार आहे? शाळांचा वार्षिक पॅटर्न सुद्धा बदलणार आहे. आता याबद्दल पाठीमागे एक सेपरेट व्हिडिओ मी घेतला होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की आगामी काळामध्ये शैक्षणिक वर्षामध्ये आपण बदल करत आहोत. त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काही सजेशन वाटले तर ते कमेंटमध्ये कळवा. आता व्हिडिओकडे जाण्यापूर्वी, सुरुवात करण्यापूर्वी तिसरा जो मुद्दा आहे ना तो प्रथम मी घेऊन टाकतो. पाठीमागचा माझा एक व्हिडिओ आहे जो की 1 लाख प्लस गेलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक माहिती दिली होती, शाळाचा वार्षिक पॅटर्न बदलणार म्हणजे काय बदलणार आहे, तर शाळा आता दरवर्षीप्रमाणे ज्या जून जुलैला भरतात जूनलाच, त्या आता एप्रिलमध्ये चालू होणार आहे. याबद्दल महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र सरकारची सुकाणू समिती होती, या समितीने सुद्धा निर्णय दिला होता आणि तो ऍक्सेप्टेबल असा निर्णय होता. इथून पुढे 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या एक्झाम सुद्धा वर्षातनं दोनदा होणार आहे. हा एक महत्वाचा निर्णय होणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्त काळ शाळेमध्ये राहता येईल, शिक्षकांना जास्त काळ शिकवता येईल. या पद्धतीचा निर्णय हा घेतलेला आहे. हा व्हिडिओ मी डिटेल बनवलेला आहे, तो व्हिडिओ एकदा जाऊन पाठीमागे बघून घ्या. त्याची लिंक हवं तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. आता या दोन महत्वाचे निर्णय जे सरकारने घेतलेले आहेत. बघा, समजा आता बोललो जो राज्य सरकारने निर्णय घेतला होता त्याबद्दलचे महत्वाचे मुद्दे मी ते घेतलेले आहे. शाळा 1 एप्रिल पासून सुरू होणार, पहिली ते 12वी. दुसरं, घोकंपट्टी बंद होणार, म्हणजे विद्यार्थ्यांना स्ट्रक्चरल अभ्यास करायचा आहे, रचनात्मक अभ्यास करायचा आहे, कन्सेप्च्युअल अभ्यास करायचा आहे. मला घोकंपट्टी आता करावी लागणार नाही किंवा त्या उद्देशाने तसा सिलेबस इथून पुढे असणार आहे. 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षांत बदल होणार आहे, वर्षातून दोनदा होणार आहे, विषयांची संख्या कमी होणार आहे आणि त्यातल्या त्यात विषय विद्यार्थ्यांना जो आवडता विषय आहे त्या विषयात शिकायला मिळणार आहे. आणि कधीपासून लागू होणार तर पुढच्या वर्षामध्ये कदाचित पहिली बालवाडीचं चालू होईल, पहिली दुसरी चालू होईल आणि मग हळूहळू एका एका टप्प्यावरती हे 2030 पर्यंत हे सगळे उद्दिष्ट कंप्लीट करण्याचा हेतू सरकारचा असतो. आता हा झाला पाठीमागचा महत्वाचा निर्णय राज्य सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा. आता आपण बघूया केंद्र सरकारने काय बदल केले. बघा, सकाळला पेपरला बातमी आली आहे, लोकमत पेपरला पण बातमी आजच्याच डेटला आलेली आहे. त्यात त्यांनी सांगितलं बघा, सकाळची हेडलाईन सांगते आपल्याला, सकाळची हेडलाईन सांगते की शिक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय, नो डिटेन्शन पॉलिसी रद्द, आता 5वी 8वीतील अनुत्तीर्ण विद्यार्थी नापासच राहणार. 5वी ते 8वी नाही म्हटलेलं, 5वी आणि 8वी ह्या दोन वर्गातले विद्यार्थी आता अनुत्तीर्णच राहणार. म्हणजे काय, थोडक्यात पुढे मी तुम्हाला माहिती देतो. लोकमतने हेडिंग दिलेलं आहे, 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचं धोरण रद्द, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय. आता इथे 5वी 8वी दिले, इथे 5वी ते 8वी दिले. थोडक्यात ही न्यूज परत एकदा मी पुढे दाखवतो, त्यात त्यांनी काय सांगितलं बघा. यात आले बघा, लोकमतची बातमी आहे. केंद्रीय शाळांमधील 5वी 8वीच्या विद्यार्थ्यांची ढकलगाडी आता बंद. म्हणजे 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठीचाच हा निर्णय आहे, 5वी ते 8वी नाही आहे. यात सांगितलंय सरसकट उत्तीर्ण करणार नाही, केंद्र सरकारने घेतला निर्णय. 2 महिन्यात पुनर्परीक्षा होणार, 3000 प्लस शाळांमध्ये अंमलबजावणी होणार. आता हा जो निर्णय घेतला आहे, हा जो महत्वाचा निर्णय झाला केंद्र सरकारचा, हा निर्णय घेतला याच्यापूर्वी काय होत होतं, ते पर्यंत थोडक्यात तुम्हाला दाखवतो. परत एकदा मी तुम्हाला ते घेऊन जातो. बदल काय केलेला आहे, तर बदल केलेला आहे सरसकट उत्तीर्ण करणार नाही, केंद्र सरकारने घेतला निर्णय. याच्यापूर्वी काय व्हायचं, 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांचे पेपर चेक केले जायचे, मात्र सरसकट त्याला पास करून पुढच्या वर्गात ढकललं जायचं. पण आता इथून पुढे असं काही होणार नाही. का होणार नाही? कारण विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढावी, विद्यार्थी शिक्षकांना मूल्यमापन करता यावं, पालकांना आपल्या पाल्याचं मूल्यमापन कसं होतंय, काय होतंय, कुठे कमी पडतोय, कुठे वाढतोय ते कळावं, यासाठीचा हा निर्णय आहे. 2 महिन्यात पुनर्परीक्षा होणार, म्हणजे तो जर 5वी आणि 8वीला जर फेल झाला तर 2 महिन्यात परत त्याची एक्झाम होणार आणि परत एक्झाम झाली तो पास झाला तर त्याला पुढच्या वर्गात ढकलण्यात येईल किंवा टाकण्यात येईल. 3000 प्लस शाळांमध्ये अंमलबजावणी होणार. मग हा प्रश्न पडतो की 3000 शाळा आहे का किंवा 3000 प्लस शाळा आहे का, खूप जास्त शाळा आहे. मग त्याच्यात प्रश्न येतो की मग कोणत्या शाळेसाठी हे केंद्र सरकारने निर्णय घेतला. पुढे मी दाखवतो. तत्पूर्वी महाराष्ट्रात यापूर्वीच अंमलबजावणी झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने ऑलरेडी मागच्याच वर्षामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेणे आणि त्यात ते नापास झाल्यास पुनर्परीक्षा घेण्याचा निर्णय राज्य सरकारने गेल्या वर्षी घेतला होता. त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे, अशी माहिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी दिलेली आहे. त्याची अंमलबजावणी आता चालू झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने हा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे. आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला. पुढे काय सांगितलं बघा, किती राज्यांनी हा स्वीकारलेला निर्णय यापूर्वी, म्हणजे केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय ऑलरेडी काही राज्यांनी याच्यापूर्वी स्वीकारलेला आहे. म्हणजे 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी दुबार परीक्षा होणार आहे. 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना फेल पण केलं जाणार आहे, फेल पण होतील ते तर त्याच वर्गात थांबतील, जर उत्तीर्ण झालं तर पुढच्या वर्गात जातील, असं निर्णय ऑलरेडी घेतला आहे. किती राज्यांनी घेतलाय तर यापूर्वी बघा 16 राज्य आणि दिल्लीसह 2 केंद्रशासित प्रदेशांनी यापूर्वीच 2 वर्गांसाठी नापास न करण्याचे धोरण रद्द केले आहे. 5वी आणि 8वीचे धोरण म्हणजे यापूर्वी सगळ्या राज्यांमध्ये लागू होतं, पण हे 16 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेश यांनी मात्र यापूर्वीच हे मान्य केलेलं आहे की असं आम्ही करणार नाही आणि उत्तीर्ण करू शकतो, दुबार एक्झाम होणार, पास झाले तर पुढच्या वर्गात जातील, अन्यथा जाणार नाही, जो की आता निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. हरियाणा आणि पुदुच्चेरी यांनी याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. ज्या राज्यांनी आणि केंद्रशासित प्रदेशांनी हे धोरण रद्द केले त्यात महाराष्ट्र पण आहे. महाराष्ट्र कोणते कोणते राज्य? महाराष्ट्र, आसाम, बिहार, गुजरात, हिमाचल प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, मेघालय, नागालँड, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू, त्रिपुरा, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, दिल्ली, दादरा नगर हवेली आणि जम्मू काश्मीर यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय जर घेतला असेल तर मुख्य जबाबदारी मुख्याध्यापकांवरती असणार आहे. काय असणार आहे? अभ्यासात मागे राहिलेल्या मुलांची यादी शाळेचे मुख्याध्यापक तयार करतील, त्या मुलांच्या प्रगतीवर वैयक्तिकरित्या लक्ष ठेवतील. मुख्याध्यापकांची आता काय होणार आहे? जबाबदारी वाढणार आहे. सरकार निर्णय का बदललाय? मग पूर्वी निर्णय असा होता, 5वी 8वीच्या विद्यार्थ्यांना नापास नाही करायचं, पुढच्या वर्गात ढकलायचं. ढकलायचा हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय. का होता आणि का बदलला हा निर्णय? बघा, ढकलपास धोरणामुळे विद्यार्थ्यांची शिकण्याची पातळी घसरत चालली. विद्यार्थी पासच होणार आहे, त्याला पण माहिती आहे पुढच्या वर्गात जाणारच आहे. सो 5वी आणि 8वीचा विद्यार्थी त्या तुलनेत अभ्यास चांगला करत नाही, सिरियसनेस घेत नाही, म्हणून हा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करण्यासाठी शिक्षकांकडे पुरेशी संसाधने नव्हती, म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर म्हणजे याच्या व्यतिरिक्त पेपर घेऊन त्याचं मूल्यमापन करणं हे एकमेव संसाधन होतं. याच्या व्यतिरिक्त काय संसाधन शिक्षकांकडे असणार की हा विद्यार्थी किती ढ आहे, किती चांगला आहे, तो त्यामुळे हा निर्णय घेतला आहे. विद्यार्थी अभ्यासाबाबत बेफिकीर झाले, कारण त्यांना आता नापास होण्याची भीती राहिलीच नव्हती. मी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. नवीन निर्णयामुळे विद्यार्थी शिकण्याची क्षमता आणखी वाढेल आणि शैक्षणिक कामगिरी सुधारेल. शिक्षक नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांवर अधिक लक्ष देतील असं यांचं म्हणणं आहे. त्यानंतर कुणाला लागू होणार हे? आता हा जो निर्णय लावला केंद्र सरकारने, महाराष्ट्राने ऑलरेडी याच्या अगेन्स्ट निर्णय घेतलेला आहे, महाराष्ट्रात हा बदल ऑलरेडी झालेला आहे. मग केंद्र सरकारने हा निर्णय कोणाच्या बाबतीत घेतला? तर केंद्र सरकारने बघा, केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि सैनिक शाळांसह केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या 3000हून अधिक शाळांना लागू करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या शाळांमध्ये आता हा लागू असणार आहे, यापूर्वी नव्हता. यापूर्वी चालढकलच होती, म्हणजे चालढकल म्हणजे ढकल पास होता, ढकल पास शब्द होता. नापास झाल्यास काय? मग आता जर सपोज ह्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही काय, एकदा विद्यार्थी अपयशी झाला तर त्याला 2 महिन्यात पुन्हा परीक्षा देण्याची संधी दिली जाईल. तथापि पुनर्परीक्षेला बसणारा एखादा विद्यार्थी यशस्वी ठरला नाही तर त्याला 5वी किंवा 8वीच्या वर्गातच ठेवले जाईल. फेल म्हणून तो त्याच वर्गात परत रिपीट बसणार आहे. यापूर्वी तुम्ही आम्ही शिकत होतो त्यावेळेस फेल झालो त्याच वर्गात थांबावं लागत होतं, असे काही नियम नव्हते. तिसरीला फेल झाला तिसरीत थांबला, चौथी, चौथी, पाचवी, सहावी सगळ्या वर्गाला नियम लागू होता. फेल झाला तिथेच थांबा, दुबार परीक्षावर काय होणार नाही. त्यावेळेस फार चांगला अभ्यास करणारे तुम्ही आम्ही घडलेलो आहोत. आताही खूप चांगले विद्यार्थी घडतात. आयक्यू लेवल आत्ताचे विद्यार्थी जबरदस्त आहे, खूप जबरदस्त आहे. आणि आता जे निर्णय घेतले गेले बघा, महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की आवडत्या विषयात विद्यार्थ्याला शिकू द्या, खूप चांगला निर्णय, याचं welcome केलंच पाहिजे आपण. आवडत्या विषयात तो पुढे पुढे जातोय, चांगली गोष्ट आहे. नापास झाला तर त्या वर्गातच थांबणार आहे आणि शाळेतून काढून टाकता येणार नाही. म्हणजे एखाद्या विद्यार्थी बाबतीत परत परत तो फेल होत असेल, ढ आहे, अभ्यास करत नाही, शाळेचं पर्सेंटेज कमी होत आहे, शाळेची मान काय म्हणजे आपण शाळेचं टक्केवारीची घसरण होते, असं जर वाटतं तर शाळेतून त्या विद्यार्थ्याला काढता येणार नाही, हे पण पक्का आहे. सो काळजी करू नका, येणाऱ्या या पुढच्या शैक्षणिक धोरणामध्ये खूप चांगला बदल होणार आहे. राज्य सरकारचे धोरण चांगले, केंद्र सरकारचे चांगले. येणाऱ्या या धोरणाला अनुसरून शिक्षकांना सुद्धा आता काम करावं लागणार आहे आणि पालकांना सुद्धा आपल्या पाल्याकडे लक्ष ठेवावं लागणार आहे. सो येणाऱ्या कालावधीमध्ये आपला पाल्य, आपला मुलगा, आपला विद्यार्थी हा हुशार झाला पाहिजे. जर कमी पडत असेल, कुठे कमी पडतो हे लक्ष ठेवण्याचं काम शिक्षकांसह, मुख्याध्यापकांसह, आता पालकांचं सुद्धा असणार आहे. स्वतः पाल्याला सुद्धा लक्ष ठेवावं लागणार आहे. सो चांगले निर्णय घडत आहे, शैक्षणिक धोरण खूप चांगले राबवले जाणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सजेशन द्या. शिक्षक भरती चांगल्या पद्धतीने झालीच पाहिजे. चांगले शिक्षक असेल तर भावी होणारी पिढी चांगली होणार आहे, यात काही दुमत नाहीये. सगळे या मताशी सहमतच असणार आहे. अजून तुम्हाला काय वाटतंय, सरकारने अजून काय बदल करायला पाहिजे, राज्य सरकारने कुठे लक्ष द्यायला पाहिजे, राज्य सरकारच्या अखत्यारीत असणाऱ्या शाळांकडे कसं लक्ष द्यायला पाहिजे, प्रायव्हेट शाळांत सध्या काय चाललेलं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला जर भाष्य करायचं असेल नक्की कमेंटमध्ये त्याच्यावरती आपण भाष्य करू शकता. आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच नवीन नवीन अपडेट पोहोचवत जाऊ. आमची टीम नेहमी याच्यावरती काम करत असते. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडले लाईक नक्की करा. आमच्या टीमचा नंबर तुमच्याकडे असेल 8888256117 या नंबरला आपण कॉल करून आपलं मत सेशन देऊ शकता. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.